सन्मान्य निलेश राणे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज पूर्वसंध्येला हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे उद्या साहेबांचा निलेशजींचा वाढदिवस आहे आणि आपण सर्वजणच आज इथे शुभेच्छा देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने जमलेलो आहे माझ्या अगोदरच्या सर्वच मान्यवरांची म्हणजे म्हणजे उदयजी असतील सामंत साहेब असतील प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने निलेश साहेबांना शुभेच्छा दिलेल्या आहेत मी जे इथे उपस्थित आहे मी काय कुठला मंत्री म्हणून नाही आमदार म्हणून नाही पण मी माझ्या मोठ्या भावाला शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे आणि आज आजचा हा क्षण आणि आजचा हा कार्यक्रम आपल्या सगळ्या जणांना बाहेरून राजकीय दिसला असला तरी आम्हा राणी कुटुंबीयासाठी हा क्षण फार महत्वाचा आहे भावनिकी आहे कारण का निलेश साहेबांचा हा पूर्ण प्रवास पार पार आमी फार जवळून पाहणारे पैकी आम्ही लोक आहोत आणि आज जे तर त्या विधिमंडळामध्ये पाहतो त्यांचे विचार ऐकतो तर एक भाऊ म्हणून मला मनापासून फार समाधान वाटत दहा वर्ष निलेश साहेबांनी काय संघर्ष केला कसा प्रवास केला के आम्हा राणे कुटुंबाला अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती आहे निलेश साहेब बाहेरून तुम्हाला एका राजकीय नेत्यासारखे कपडे घालत असले तरी जॅकेट आणि सगळ्या गोष्टी पण हा माणूस राजकारणी नाही त्याला राजकारण येत नाही मनाचा राजा ज्याला म्हणतो ना त्याला निलेश राणे म्हणतो म्हणजे कपट कारस्थान असो राजकारण असो ह्याच्यावर एक दुसऱ्यावर हिशोब चुकते करणे असो हे त्यांना जमत नाही त्यांना कोणीही राजकारणी कोणीही समजू नये फार सरळ स्वच्छ मनाचा माणूस मनापासून मित्र मैत्री आणि मनापासून प्रेम करणारा म्हणून माणूस म्हणजे निलेश राणे आणि म्हणूनच मला असं वाटतं त्यांना या पूर्ण राजकीय प्रवासामध्ये कदाचित जास्त त्रास झालेला आहे कारण अन्य राजकारणी लोकांसारखं त्याला कपट कार्यस्थान जमत नाही जे मनात आहे ते घोटावर असत आणि कुठेही अगर चुकीचं काही घडलं तर लगेच ते बोलून मोकळे होतात आणि ह्याच काही गुणांमुळे त्यांचं नुकसानही झालेलं आहे भाऊ म्हणून त्यांना शुभेच्छा देत असताना आज त्यांचा आमदार म्हणून कारकिर्द सुरू झालेले आहे विधिमंडळामध्ये कुडाळ मालवणचा आमदार काय करू शकतो हे दोन हजार चौदा नंतर माझ्या कुडाळ मालवणच्या जनतेला निश्चित पद्धतीने दिसला असेल अनुभवायला भेटला असेल विधिमंडळातले त्यांची भाषा कोणी काय बोलू नये निलेश साहेब बाहेर कसे बोलतात आतमध्ये कस बोल असं काही नाही माणसामध्ये अभ्यास भेटल्यानंतर निश्चित पद्धती तो माणूस दाखवू शकतो दोन हजार नऊ ते चौदा मध्ये खासदार असताना त्यांचे लोकसभेमध्ये आपण अवघड अवघड तीस एकतीस बत्तीस वयाचे होते पण तेव्हाही लोकसभेमध्ये छाप पडला निलेश साहेब आणि आता तर विधिमंडळामध्ये जो काय त्यांचा अभ्यास आहे आखड्यांची जाण आहे आणि काही करून मी माझ्या कुडाळ त्या जनतेसाठी मला विधिमंडळाच्या पटलावर उभा राहून मला त्यांच्यासाठी सरकारकडून काहीतरी मिळवायचं आहे ही भावना जेव्हा ते उभे राहून व्यक्त करतात मी तुम्हाला विश्वासाने सांगतो पूर्ण सभागृहात त्यांचं भाषण ऐकण्यासाठी तिथे बसलं असतं हे माझ्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आणि म्हणून मी आवर्जून आपण सगळ्या जणांना जे काही त्यांचे ओळखणारे लोक आहेत मित्र आहेत सहकार्य आहेत आम्ही सगळ्या जणांना जे जे निलेश साहेबांना ओळखतात ना मला असं वाटत की आता निलेश साहेबांना आपण सगळ्या जणांनी मागे बघायला ना द्यायचं नाही त्यांनी पुढेच बघायचं वाद तसे निलेश साहेब जसं सुरुवातीला एकदम साधे मानायचे आणि ह्याचा गैरफायदा घेणारे पण असंख्य लोक आजूबाजू आहेत कधी कधी माझ्या सकट पण सगळ्यांना आम्हाला एक गोष्टी माहित असतात तो विषय जेव्हा निलेश साहेबांपर्यंत पोहोचेल निलेश साहेबांना जेव्हा भूमिका घ्यायची वेळ असेल तेव्हा ते कधीही चुकणार नाही हा विश्वास ठेवून आतापर्यंत आम्ही सगळ्या जणांनी प्रवास केलेला म्हणून एक चांगली संधी या निमित्ताने या मतदारसंघाला पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भविष्यामध्ये राणे साहेबांचा विचार पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून निलेश साहेबांचं एक भक्कम नेतृत्व राणे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उभा राहील या मनामध्ये माझ्या तिथेही चिंतू परंतु नाही आपण सगळ्या जणांनी सांभाळलं पाहिजे आपण काय बोलतो काय चर्चा करतो असंख्य प्रयत्न होता जिल्हा आपल्या जिल्ह्यामध्ये लहान जिल्हा आहे मी आणि किंवा कधी कधी आमच्या आई चर्चा करते लहान जिल्हा आहे पण चर्चा केवढ्या आपलं सोडून बाकीच्या चर्चा करण्यामध्ये फार लोकांतरी वेळ आहे पण आपल्यालाही कळलं पाहिजे आम्हाला अनेक कुटुंबाला पण आयुष्य आहे आपण आम्ही पण एक संघ म्हणून आम्ही दोघंही आमच्या वडील आणि आई वडिलांनी जे काही संस्कार आम्हाला दिले त्यामुळे ना हा हा जोड फेविकॉल पेक्षा ही मजबूत आहे हे सगळ्या लोकांनी समजून घ्या फेविकॉल फेविकॉलवाले आमच्याकडे येतील की बाबा हे जे काय ना गम आमच्याकडे द्या एवढं मजबूतीने आम्ही सगळे दोघ उभे आहोत प्रयत्न होतात काय आहेत आमच्या जिल्ह्यामध्ये चोवीस तास काळ्या लावणारे आता थोड थोडं पण काय आहे चोवीस तास त्यांचा हेच कार्यक्रम निलेश का निले साहेबांकडे जाऊन काय बोलायचं वेगळं माझ्याकडे येऊन बोलायचं मग दत्ता सावंत साहेब आणि निलेश साहेबांच्या मध्ये आमच्या रवी चव्हाण साहेब बद्दल काढलं काहीतरी आणायचं या सगळ्या गोष्टींना ना निलेश साहेबांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे म्हणून मी आपल्याला हा निवेताने आज एक चांगली सुरुवात आहे आमदार झाल्यानंतर वाढदिवस हो आहे म्हणून शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळेजण आलो आहे म्हणून शुभेच्छा देत असताना आपल्याला त्यांना मोठं करण्याची पण जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे ह्याची ही जबाबदारीची जाणीव ठेवून आपण त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजे त्यांच्या बरोबर उभा राहायला पाहिजे कदाचित क्वचितच लोक निलेश साहेबांना चांगल्या पद्धतीने ओढ करत असतील आम्ही लोक चांगलं ओळखतो ज्या पद्धतीने ते कुटुंबिय म्हटलं तर भावने आणि म्हणून त्याचा काही गैरफायदा घेणारे जे लोक आहेत त्यांनी काही गोष्टी योग्य वेळी थांबवल्या तर मी तुम्हाला बोलतो की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा आपल्या कुडाळ मालवणसाठी सुवर्ण दिवस भविष्यामध्ये येतील एवढं मी तुम्हाला विश्वासाने सांगू शकतो विश्वासाने सांगू शकतो एकंदरीत त्यांच्या प्रतिमा जपण्याचं काम आपल्या सगळ्यांचं आहे व्यासपीठावर बसलेले खालती उपस्थित असलेले सगळ्यांचं आहे की त्यांची प्रतिमा कशी आपण जपली पाहिजे त्यांना साथ कशी दिली पाहिजे निस्वार्थी पद्धतीने त्यांच्या बरोबर कसं राहिलं हो पाहिजे आपण काय बोलतो हो त्याच्यामुळे त्यांची प्रतिमा अगर खराब होत असेल तर त्याच्या आमचे केसरकर साहेब इथे आवर्जून उपस्थित आहे आवर्जून आपण त्यांचं स्वागत करतो काय गळतो या गोष्टीचा भान ठेवून मला असं वाटतं आपण प्रवास केला पाहिजे सन्मान आणि मान आमच्या राणे साहेबांबद्दल आहे तेवढाच मान आमच्या फडणवीस साहेबांबद्दल आहे आमच्या रवी चव्हाण साहेबांबद्दल आहे आणि वेळेत वेल वेळ दाखवून दिले मला आठवलं जे दे आठवते जेव्हा त्यांच्या शिवसेनेचा प्रवेश होत होता तेव्हा तारखा जेव्हा जवळ येत होत्या माझ्या एकदा त्यांच्याशी बोलणं झालं ते बोल निश जोपर्यंत फडणवीस साहेबांना जाऊन मी भेटत नाही ना तोपर्यंत आपण पुढचा निर्णय घ्यायचा नाही एखाद्या क्वचितच लोकांना माहीत असेल मग जरी फडणवीस साहेबांचा वेळ घेतला गेले फडणवीस साहेबांनी त्यांच्याकडे गेले फडणवीस साहेबांना त्यांनी फडणवीस साहेबांनी त्यांना मिठी मारली आवर्जून सांगितलं निलेश तू कुठेही असशील तर तू माझा आहे हे सांगून त्यांना दर्शनाचा प्रयत्न करायला लावलेला आहे हे खूप लोकांनी जरा ऐकावं ऐका पुढच्या काळामध्ये निलेश साहेबांनी तातडीने पुढे जावं आता तर त्यांचा भाऊ पालकमंत्री आहे आणि म्हणून कुणाळ मालवणच्या जनतेने जे आशीर्वाद निलेश साहेबांना दिलाय तुम्ही चिंता करू नका या मतदारसंघासाठी काही कमी पडून देणार नाही हा शब्द तुम्हाला या निमित्ताने भेटला तो आनंदात त्यांच्या जो चेहऱ्यावर बसतो ना हे सगळं सकल तुमच्या सगळ्यांमुळे तुम्ही लोकांनी योग्य जो निर्णय घेतला निलेश साहेबांच्या खांद्यावर टाकली आता फक्त तुम्ही गोष्टी आमच्यावर सोडा या असा एक प्रश्न सोडणार नाही ज्या ज्या गोष्टीवर निलेश साहेब हात ठेवतील तो प्रश्न सुटला समजा हा विश्वास तुम्हाला मी तरी देतो म्हणून आपण सगळेजण एकत्र मिळून ताकदीने शिवसेना भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र मिळून महायुती म्हणून शिवसेना भरवण्याची जबाबदारी निलेश साहेबांवर निश्चित पद्धतीने आहे काय दोन विचार नाही शिंदे साहेबांना असं सा तरी शब्द दिलाय पण त्याचबरोबर महायुतीचा मान ठेवणं हेही निलेश साहेब कधी विसरणार नाही ना हे त्यांचा भाऊ म्हणून मी तुम्हाला या निमित्ताने विश्वास देतो म्हणून उगाच त्याच्यामध्ये काय काढायला होणे ते काही कारण नाही तर बघा आमचे दत्ता सामंत साहेब असतील आमचे प पढ़, संजय पडतेजी असतील बरं वाटते आमची जुनी माणसं आहे खंदेप समर्थक आहे राणे साहेबांची ते जेव्हा समोर होत तेव्हा कधी भेटायचे साहेबांचं नाव काढलं तर डोळ्यातून पासपूर्ट आला आज आवर्जून भेटले मिठी मार्जेवना पडते साहेब तुम्हाला बघून मला पाच समाधान वाटत पण तो विषय इथपर्यंत थांबला पाहिजे बाकीचे लोक उगाच बोलले हो की तू जास्त भावनिक होतोय असं नको भावनिक नाही असं आहे मला माहित आहे कोणाबद्दल म्हणून उगाच अडचण नको नाही तर बाकीचे उगाच तर थांबलेत आहेत उंबरट्यावर कधी राणे साहेब हो बोलतायत आणि लगेच टुणूक करून इथेही येतो पण असं काय होत नाही केसरकर साहेबांनी त्याची चिंता करून म्हणून <laughs> <laughs> परत एकदा सन्मान निलेश राणे साहेबांना बघितल्यानंतर मला खप मी इथे आलो त्यासाठी हे सगळे जे भावाचं भावाचा वैभव भक्तोय ना यासाठीच राणी कुटुंब म्हणून आम्ही वर्षानुवर्ष आज थांबलेलो आणि मला एक गोष्ट माहिती आहे आता ग्रीप पकडली आहे ना आता काय कोण त्यांना थांबवण्याची ताकद कोणामध्येच नाही एवढं मी त्यांना चांगल्या पद्धतीने परत एकदा निलेश साहेबांना त्यांच्या भावी राजकीय वाटचालीसाठी मी शुभेच्छा देईना पण ह्या प्रवासामध्ये तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या तुम्ही ज्या ज्या गोष्टी आत्तापर्यंत जे स्वप्न पाहिले ते सगळे स्वप्न नक्की पूर्ण होतील एक तुमचा लहान भाऊ म्हणून मी तुम्हाला शुभेच्छा देतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराज